पण आहे कोण आमच्या गावातलं तर असं कोण नाही आमच्या विरोधात हे जाण्यासारखं बा. हो, पण त्या चिठ्ठीत तर लिहिलेलं आहे की मी नैनाच्या गावचा आहे म्हणून, फक्त नाव वगैरे नाही लिहिलं. पण ते कोण असेल असं वाटत नाही बा की आमच्या गावचा आहे म्हणून. पण आमच्या गावचं म्हणता तुम्ही, पण ते असं मला खरं नाही वाटू राहिलं.
काय हरकत नाही, आपल्याला माहित पडलं ना कोणतरी आहे म्हणून. थांबा, त्याचा शोध आम्ही लावतो ना, कोण आहे कोण नाही त्या त्याचा शोध लावणं आमच्याकडे राहिलं, कारण त्याचा शोध लागल्याशिवाय खरं मॅटर काय आहे हे आपल्याला कळणार नाही.
बरं का पाहुणे बा, जोपर्यंत याचा शोध लागत नाही तोपर्यंत ही गोष्ट जी आहे हे आपल्यातच ठेवा, कोणाला याची भनक लागता कामा नाही. कारण कसं आहे माहितीये का, लोकाले चर्चेला विषयच पाहिजे असते, त्याला खऱ्या खोट्याचं काही घेणं नसते. काही हरकत नाही ना असं लेकीबाईचं वाईट करणाऱ्याचं असं हे तर शोध लागलाच पाहिजे, कोण आहे ते समजलंच पाहिजे आपल्याला.
त्याचा शोध आम्ही लावतो. त्यानं नाव नाही लिहिलं म्हणजे काय झालं का? आम्ही आम्ही पण म्हणा हुशार आहो ना. शांताराम काका, ते चिठ्ठी आहे का नाही त्याचं पॉकेट घ्या, त्या पॉकेटावर शिक्का असल, जिथून ज्या पोस्ट ऑफिस मधून टाकली गेली तिथचा तो शिक्का आहे त्याच्यावर. ते पहा बरं कुठचा आहे ते.
हम्म याच्यावर तो दोन्ही याच्यावर का वाशिमचा शिक्का आहे रे, वाशिमच्या पोस्ट ऑफिस मधून आलेलं दिसते हे. वाशिमले कोण आहे रे? असं कोण आहे वाशिमवाला? पाहुणे बा, तुमचं कोणी आहे का वाशिमले? वाशिमले तसं तर काही कोण नाही, असं आहे नाते नातेवाईक तर असतेच आता, एवढे काही असं म्हणजे असं करणार असं कोण नाही.
काय हरकत नाही ना शांताराम काका, ते चिट्ट्या गिट्ट्या घ्या सोबत आणि चला वाशिमच्या त्या पोस्ट ऑफिस मध्ये. पत्ता लागलच ना आपल्याला, कोणाला कोणाला विचारून पाहू ना आपण, विचारल्याशिवाय जमत नाही. याचा सोक्ष मोक्ष लावलाच पाहिजे आपण.
बरं ठीक आहे, चला चला रे भानू का गाडी.
बरं ठीक आहे. नाही ना, काही टेन्शन नको घेऊ हा तू.
का रे मारुती, हे होय पोस्ट ऑफिस ते, इथं हे लेटर बॉक्स बाहेर लावलेला आहे, होऊ शकते याच्यात टाकलं असेल कोणतरी आणि निघून गेला असेल इकून बाहेरच्या बाहेर. बाहेरच्या बाहेर टाकलं असेल तर मग काही पत्ता लागणार का, मुश्किल वाटू राहिलं का?
शांताराम काका काम झालं ते पा वरती पा, तुमच्या डोक्याच्या वर पा.
हो रे का, इथं सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे, काही टेन्शन नाही रे. जमलं रे हे का, काही टेन्शनच नाही रे. त्यांना काय सुट्टीच्या दिवशी जरी लेटर टाकलं असेल तरी आपल्याला माहित पडते, काही टेन्शन नाही आहे. या कॅमेऱ्यामध्ये कॅमेरा काय चोवीस तास चालू असते ना. चल फक्त याचं फुटेज आपल्याला भेटलं पाहिजे फक्त. चाल बरं आतमध्ये चाल बरं.
May I come in sir?
खेडेगावातून आले का तुम्ही?
हो साहेब, खे खेड्यातून आलो आम्ही. तुम्हाला कसं माहित?
नाही तेच म्हटलं, धडाधडा आतमध्ये आले आणि मग विचारता मे I come in sir.
एवढ्या तिघा तिघाचं काय काम आहे? न विचारता आतमध्ये आल्याबद्दल माफ करा साहेब, पण कसं आहे माहिती आहे का साहेब, जरा सिरियस मॅटर आहे, त्यामुळे दोन शब्द फक्त तुमच्यासोबत बोलायचा आहे. काय हरकत नाही काकाजी, बोला ना. हे लेटर बघा साहेब, हे लेटर इथून आपल्या पोस्टातून पाठवलेले आहे कोणतरी. बरोबर आहे, आपल्या पोस्टातूनच गेले हे. मग याचं काय? कसं आहे माहिती आहे का, ज्यांनी बी हे पत्र पाठवलेले आहे त्यांनी कसं आहे माहिती आहे का, एक संबंध जुळलेला, मुला मुलीचा संबंध जुळलेला ते तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी त्यांनी ती चिठ्ठ्या पाठवलेल्या आहेत दोघांना बी. त्यामुळे नेमकं ते कोणी पाठवल्या हे समजण्यासाठी तुमच्या या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं जर फुटेज भेटलं असतं आपल्याला तर बरं झालं असतं. कसं आहे ना काकाजी, ते फुटेज तर आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. नाही हो साहेब, असं नका म्हणू हो साहेब. कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत ते माहीत नाही पडत की कुणी पाठवलं तोपर्यंत कसं आहे या मुला मुलीच्या मधला गैरसमज दूर नाही होतो. तुमचं बरोबर आहे काकाजी, पण कसं आहे माहिती आहे का, आमचं बी काही नियम असतात ना, आम्ही हे फुटेज असं कोणालाही देऊ शकत नाही. हा, भलाही तुम्ही जर पोलीस कंप्लेंट केली, पोलीस आले तर त्या पोलिसांना आम्ही ते फुटेज देऊ शकतो, पण असं कुणालाही देऊ शकत नाही. या मग तुम्ही आता. काय रे मारुती, हे तर फुटेज काही देत नाही म्हणते रे, आता कसं रे माहीत पडेल आपल्याला?
मी काय म्हणतो, त्या दिवशी आमदार साहेबांनी फोन नंबर दिला होता ना आपल्याजवळ, काही अडचण असली तर फोन लावता म्हणून, लावून पहा ना, काही मदत झाली झाली त्याची.
कोणाला शांभवले नाही रे, एवढ्या छोट्याशा कामासाठी त्याला तकलीफ द्यायला परवडते का लगे?
काय हरकत नाही, आपलेच आहे ना ते, आपल्या माणसाला तकलीफ होते का? तुम्ही लावून तर पहा.
पाहतो बा, तू म्हणतो तर लावून पाहतो. हॅलो नमस्कार, बोला. म्हणा लागेल बा आमदार साहेब आले, एक रिंग वाजली का नाही लगे लगे फोन उचलला, नाही तर काही काही आमदाराचा तर फोनच लागत नाही. हॅलो शांभाऊ, मी शांताराम डोंगरे बोलतोय कवटळवरून. हा बोला शांताराम काकाजी, तुमची थोडी मदत पाहिजे होती हो साहेब. बोला ना, काय होतं सांगा ना. अशी गोष्ट आहे राजू साहेब, कसं आहे माहिती आहे का, एक कोणतरी बेवकूफ आहे, त्यानं राजू दोघाले बी पत्र पाठवून सगळं असं गडबड केली आणि आता ते संबंध तुटायला आला, दोघांमध्ये गैरसमज निर्माण झाला ना, त्यासाठी जरा तुमची मदत पाहिजे होती म्हटलं, म्हणून काही होत असेल मदत तर. कसं आहे ना काकाजी, आता ते मॅनेजर साहेब बोलले तेही बरोबर आहे. कसं आहे, त्यांच्या नियमाच्या बाहेर तर ते जाता येत नाही ना, तसं कोणाला फुटेज देता येईल देता येत नाही, पण तरी मी लावतो त्यांना फोन लावून पाहतो काय म्हणते ते, मग तुम्हाला फोन लावतो वाटलं शिकपुरी. बरं ठीक आहे साहेब, तुम्ही जरा कळवळीने जरा बोलून पाहा त्यांना. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एका मुला मुलीच्या त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, दोघं बी दोघांनी कसं सगळं जुळलेलं आहे आणि आता मधातच असं वातावरण निर्माण झालं तर ते जरा कसं बरोबर नाही. बरं काय हरकत नाही ना, मी लावतो त्यांना मॅनेजर साहेबांना फोन आणि लगेच तुम्हाला फोन लावतो, तुम्ही तिथंच थांबा. समजा रे मारुती साहेब बोलतो म्हणे त्यांच्यासोबत, हो आता काय होते ते साहेबाचा फोन येईल आता दोन चार मिनिटात.
हॅलो, बोला साहेब. मी काय म्हणतो काकाजी, मी बोललो मॅनेजर साहेबासोबत. कसं आहे आता त्यांच्या नियमाने ते फुटेज देऊ शकत नाही ना, पण तरी पण मी बोललो तर ते आतमध्ये पाठवा बोलले. ते काय म्हणते ते पहा तुम्ही. बरं ठीक आहे, धन्यवाद साहेब. चल रे मारुती, मॅनेजर साहेबांनी आतमध्ये पाठवा बोललं बोलते. चाल बरं पाहू बरं काय म्हणते. मी काय म्हणतो काकाजी, साहेबाचा फोन आलता आता, पण कसं आहे आता ते बी आता आमचे बी काही नियम असतात काय, त्यामुळे कसं आम्ही बी त्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. पण तुमची एक मदत आम्ही करू शकतो. फुटेज तर काही तुम्हाला मिळणार नाही, पण ते फुटेज तुम्ही इथं स्क्रीनवर पाहू शकता. तिथं कॅम्प्युटरमध्ये पहा, त्यात तुम्हाला कोण ओळखीचे माणसं दिसते काय ते बघून घ्या आणि मग तुम्ही काय करायचं ते करू शकता. ठीक आहे ना साहेब, बस तेवढं पा बघायला जरी भेटलं तरी बस आहे आम्हाला. तेवढं माहिती जर फक्त झालं ना की कुणी हे केलं, कारण कसं आहे असं वाईट वागणाऱ्याचं हे माहीत पडलंच पाहिजे ना कोण आहे ते वाईट वागणारा. ठीक आहे, त्या मॅडमकडे तिकडे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. मॅडम ते पंधरा तारखेचं फुटेज दाखवा त्यांना. बापरे, हे तर झिंगूर होय, आपल्या गावचे पोरं हे. ते इकडं कधी आले वाशिमले? ठीक आहे, धन्यवाद साहेब तुम्ही एवढं फुटेज दाखवल्याबद्दल. ठीक आहे, काय हरकत नाही ना, या मग तुम्ही. मारुती, आपल्याला वाटलं का इकडे वाशिमच्या कोणी आहे का? हे तर का आपल्या गावचे पोरं होत, पण त्यांनी का बरं हे चिठ्ठ्या पाठवल्या? आणि ते बी एवढ्या दूर इथून इकडं या वाशिमला येऊन चिठ्ठ्या टाकल्या त्यांनी. काय मॅटर आहे?
अहो ते झिंगूर म्हणजे लोफर गँग आहे ना, त्या लोफर गँगचे लोफरच काम राहते. थांबा ना तुम्ही, चला फक्त तुम्ही घरी, त्याला पिनारल्याशिवाय राहत नाही मी. आमच्या दोघांच्या मैत्रीत त्यानं आग लावली, त्याला तर मी आता सोडतच नाही.
हेच तर आम्ही तुमच्या पोराचं काही झालं की का टेम्पो विचाराने घ्यायला लागते ना जरा. चाल त्याला विचारू आपण काय झालं पण नेमकं का त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या तेही समजते आपल्याला, आणि पाहून आपण काय म्हणते ते.
शांताराम काका तुम्ही बसा विचारत, पण मी तर त्याला सोडतच नाही, त्याचं डोकंच फोडतो मी. कारण की त्यानं एवढं माया सगळं हे जुळलेलं सगळं हे केलं. हा त्या नैनाला जोड मी काय काय बोललो तिले, ती मावर नाराज झाली. मी त्याला सोडत नाही, सोडत नाही मी त्याले.
भान्या, त्यानं असं केलं म्हणतं आणि तुही चूक तुला समजू राहिली का?
काय चूक? माई काय चूक आहे? मी काय केलं त्याले?
चाल घरी चाल, तुला सांगतो मी काय चुकला तू ते. चला बा मंडळी, अशी कोणाची जुळलेली सोयरी जर कोणी तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सजा झालीच पाहिजे. पाहू आता उद्याच्या भागात काय त्याला सजा द्यायची, भानूचं काय आहे काय नाही, भानूचं कुठं चुकते तेही सगळं आपण उद्याच्या भागात पाहू. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चांगला वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.